लवकरच आपल्याला मकर संक्रांत येत आहे. मकर संक्रांती चौदा जानेवारीला आपल्याला साजरा करायचा आहे. बघा, जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हा मकर संक्रांत असं म्हटलं जातं. तर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला षटतिला एकादशी येत आहे, म्हणजे हे दुहेरी योग येत आहे. योगायोगाने हे अकरा वर्षानंतर हे मकर संक्रांतीच्या दिवशीच एकादशी येत आहे. तर एकादशीच्या दिवशी आपल्याला हे दुहेरी योगामध्ये आपल्याला कोणते उपाय करायचे आहेत तर ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. सर्वप्रथम तुम्हाला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा, मकर संक्रांतीच्या दिवशी षटतिला एकादशी असल्यामुळे हे दोन्ही व्रताचे एकदम छान उपाय आपल्याला त्या दिवशी करायचा आहे. बघा, मकर संक्रांती म्हणजे काय तर सूर्याचे उत्तरायण होते, म्हणजे षटतिला एकादशी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचे तीळ वापरून आपल्याला करायची विशेष सेवा आहे. तर बघा, त्या दिवशी चौदा जानेवारी म्हणजे हे दोन्ही तिथी एकाच दिवशी आल्याने अत्यंत शक्तिशाली पुण्ययोगा निर् निर्माण झालेला आहे. तर त्या दिवशी आपल्याला साधना आणि दान केवळ के अडकलेले कामं पूर्ण करतात. बघा, त्या दिवशी जास्तीत जास्त जेवढे शक्य होईल तेवढे विष्णूंची सेवा करायची आहे आणि आपल्याला त्या दिवशी दानधर्मही करायचा आहे. त्यामुळे सात पिढ्यांचे दोषही दूर होते. तर त्या बघा, षटतिला एकादशीच्या दिवशी बघा, ज्याला एकादशी असते तर त्या दिवशी त्याने उपवास करायचा आहे दिवसभरासाठी. तर बघा, मग षटतिला एकादशी आणि संक्रांतीचा संगम हा खास काळ आहे. तर बघा, ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी सूर्याची ऊर्जा आणि विष्णूंची कृपा एकत्र एकत्रित मिळते. म्हणजे तेव्हा षटतिला म्हणजे सहा प्रकारे तिळाचा वापर करून संक्रांतीला तिळाचे महत्त्व असल्याने या दिवशी तिळाचा वापर केलेल्या आरोग्य बाबतीत खरंच आर्थिक स्थैर्य लाभतं. त्यामुळे आपण ज्या दिवशी त्या दिवशी खूप छान उपाय करायचे आहेत. तर बघा, आपल्याला उपाय काय करायचे आहे तर बघा, श्रीहरी विष्णूंची आपल्याला स्तोत्र श्रवण करायचं आहे. सकाळी लवकर उठायचं आहे. त्या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठण नक्कीच करायचं आहे. बघा, आपण श्रवण केलं तरी चालतं, अत्यंत प्रभावी आपल्याला त्या दिवशी उपाय आहे. तर त्या दिव त्याच्यामुळे काय होतं तर घरातली नकारात्मकता ऊर्जा नष्ट होऊन सुख शांती नांदते. तर त्या दिवशी आपल्याला नक्कीच विष्णू सहस्त्रनाम आपल्याला पठण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला विठ्ठलाच्या मंदिरामध्ये तुमच्या जवळच्या जेव्हा विठ्ठलाच्या मंदिरात असेल किंवा विष्णू मंदिरात असेल तर तिथे जे तीळ आणि गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. विठ्ठल हे विष्णूंचेच रूप असल्याने संक्रांतीच्या दिवशी बघा नैवेद्य दाखवल्याने जीवनात गोडवा आणि समृद्धी येते. तर नक्कीच आपल्या जवळच्या विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात जाऊन आपल्याला तिळगुळाचा गोडवा गोड जे आहे तर त्याचा पदार्थ करून आपल्याला दाखवायचा आहे नैवेद्य म्हणून यथाशक्ती दान करायचं आहे. बघा, या दिवशी गर गरजवंतांना आपल्याला जी काही गरजू व्यक्ती आहे तर त्यांना महत्त्व त्याला दान करायचं आहे, कारण त्याला खूप त्या दिवशी दानधर्म करणाऱ्याला खूप महत्त्व आहे. तर त्या दिवशी तीळ, गूळ, मिठाई किंवा वस्त्र याचा समावेश करायचा आहे. बघा, दान करताना नक्कीच तुमच्या घरामध्ये ते जी काही आहे तर ते दानधर्मामुळे तुमच्या घरातल्या पितृदोष आहे तर ते कमी होते. आणि बघा, संक्रांती दिवशी केलेले दान हे अक्षय म्हणून फळ देत असते. तर त्या दिवशी नक्कीच तुम्ही दानधर्म करायचा आहे. त्यानंतर आपल्याला चौथा उपाय करायचा आहे तिळाचे सहा प्रकारे वापर. म्हणजे षटतिला एकादशी असल्याने तिळाचे स्नान, तीळ बघा जेव्हा तुम्ही सकाळी आंघोळ करता तेव्हा आपल्याला पांढरे तीळ टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. तिळाचा होम, तिळाचे तर्पण करायचं आहे, तिळाचे दान, तिळाचे भक्षण असे सहा प्रकारे आपल्याला केल्यास संक्रांतीलाही त्याचे पूर्ण फळ मिळते. त्यामुळे बघा आपले काही कुंडलीमधले शनी दोष आहे, राहूचे दोष आहे तर ते शांत होतात आणि तुमचे आग जे काही रखडलेले कामे आहेत किंवा कुणाचा वसूल आहे, कुणाचे कर्ज मुक्ती आहे, कर्ज म्हणजे गुंतवणुकीसाठी आपल्याला काही नवीन करायचं आहे तर त्यासाठी चांगला दिवस आहे आणि हे तुमचे काही कामं आहे तर त्याचे नक्कीच मार्गी लागतो. तर त्या दिवशी हे उपाय नक्कीच आपण त्या दिवशी करायचा आहे. तर मकर संक्रांती ही आपल्याला दुपारी तीन वाजून ते तेरा मिनटानंतर चालू होणार आहे. तर आणि सूर्यास्ताच्या आधी आपल्याला हे पूजा करायचे आहे. तर बघा मकर संक्रांती ह्या अकरा वर्षानंतर हा दुहेरी योग आलेला आहे. या दिवशी हे उपाय आवर्जून करा, कारण तुमच्या नक्कीच तुमचे कामं मार्गी लागणार आहेत. तर बघा त्या दिवशी मकर मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला चौदा जानेवारी म्हणजे बुधवार येणार आहे. तर ते आपल्याला दुपारी तो तीन वाजून तेरा वाजता सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. त्याच्यामुळे आपल्याला तीन वाजून तेरा मिनिटापासून ते चार वाजून अठ्ठावे अठ्ठावन्न मिनिटापर्यंत आपल्याला पूजाविधी करायची आहे. तर बघा या दिवशी मकर राशीत प्रवेश करतो, त्यामुळे उत्तरायण सुरू होत असतं, त्यामुळे शुभ मानलं जातं. या दिवशी नक्कीच तुम्ही स्ना सकाळी लवकर उठून स्नान करून दान धर्म करायचं, पूजा केल्यास अधिक पुण्य पुण्यफळ मिळतं. तर त्याच्यामुळे आपल्याला जी काही तुम्ही दानधर्म करणार आहे तर त्याच्यामध्ये तिळगुळ नक्कीच वाटायचं आहे आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला म्हणत आपण आपली आपण जी काही एकमेकांना आपण म्हणतो तर ते म्हणून आपण आपुलकी वाढवायची आहे. तर मकर संक्रांत हेच नक्कीच आपण हळदी कुंकू ठेवत असतो, म्हणजे रथसप्तमी रथसप्तमीपर्यंत आपण हे साजरा करत असतो. प्रत्येकाला आपला हळदी कुंकू लावून आपण गोड गोड बोला याचा आपण बोलत असतो, कारण तिळगुळ घ्या गोड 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 बोला हे आपण जे आपुलकी वाढवलेली असते तर ते नक्कीच आपण गोडवा ठेवायचा आहे. तर या प्रकारे आपल्याला त्या दिवशी ह्या उपाय करायचा आहे आणि मकर संक्रांतीच्या तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा आहे. तर लवकरच मकर संक्रांतीच्या दिवशी ह्या आवर्जून उपाय नक्कीच करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.